नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 13 नोव्हेंबरचा म्हणजे आजचा भाग तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. आणि आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि सारंग दोघंजण आता आपल्या मित्रांच्या अड्ड्यावरती आलेले आहेत. मित्र तर दारू पित आहेत आणि हे त्यांच्यासाठी चकना वगैरे घेऊन आलेले असतात. मित्र सांगतात, चल ऋषिकेश, एक एक पॅक तू पण मार. ऋषिकेश म्हणतो, नाही हा, ऋषिकेश बाकी काही करेल पण दारूच्या थेंबाला सुद्धा आता स्पर्श करणार नाहीये. असं म्हटल्यानंतर ती आता लगेचच इकडे सांगतो, आम्हाला आणून पण तू काही दारू पिणार नाही. यावरती तो सांगतो, हो तसंच आहे, काही झालं तरीसुद्धा दारूच्या थेंबाला हा काही ऋषिकेश स्पर्श करणार नाही आणि मी सुद्धा तुम्हाला चकना वगैरे आणून दिलाय की नाही, तर तुमचा चकना खा आणि फक्त तुमच्यासोबत आम्ही गप्पा मारू, असं म्हणत इकडल्या तिकडल्या गप्पा चालू असतात. तिकडे जवळच प्रधान काकांचं घर असतं. त्या घराच्या इथे जानकी तिचा अभ्यास करत बसलेली असते. त्याच वेळेला काकू येतात, लाईट बंद करतात. जानकी म्हणते, काकू मला लाईट पाहिजे. यावर काकू सांगतात, लाईट बिल किती येत आहे, तू एक काम कर, त्या खिडकीमध्ये जाऊन अभ्यास करत बस. खिडकीत अभ्यास करत बसताना इकडे मकरंद एरोप्लेन करून तिला लव्ह लेटर पाठवतो. पण जानकी आता बाहेर कोण दिसतं कोण दिसलं असं म्हणत तिकडे बघते, तर तिकडे तिला नेमका ऋषिकेश दिसतो. ऋषिकेश दिसल्यावर ती म्हणते, अच्छा मला वाटलंच होतं की तूच असशील, तूच मला हे एरोप्लेन करून मारलंस ना. आणि त्याच वेळेला मात्र ऋषिकेश आणि त्याचे मित्र कागदाचं एरोप्लेन खेळत असतात आणि त्याचा मित्र सांगत असतो की एक काम करायला पाहिजे, गावामध्ये एक एअरपोर्टच काढलं पाहिजे, अशी ते थट्टा मस्करी चालू असतं. दुसरा सांगत असतो, नाही रे, गावामध्ये थिएटर काढलं पाहिजे. आणि त्याच वेळेला ते लोक कागदाचे एरोप्लेन बनवत असतात. जानकी त्यांना बघते आणि ती समज करून घेते की त्यांनीच हा एरोप्लेन तिच्या अंगावर टाकलाय. आणि मग काय, ती म्हणते, काय रे, तुला दुसरे काही उद्योग नाही आहेत का? यावरती आता इकडे तिला दारूचा वास येतो. ती म्हणते, अच्छा तुम्ही दारू पीत इथे बसला होता तर. म्हणजे आता ऋषिकेश पीत नसतो, पण या सगळ्यांच्या दारूचा वास त्याच्या अंगाला येतच असतो. ती सांगते, मी आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करते आणि तुम्हाला ना पोलिसातच पाठवते, दारू पितोस का असं सारंगला म्हणते, आत्ताच्या आत्ता तुमची कंप्लेंट करते. ऋषिकेश म्हणतो, डोक्यात जाऊ नकोस. ऑलरेडी ऋषिकेशला मित्रांनी विचारलेलं असतं, काय रे देवळात झालंय का, आणि त्याचं डोकं फिरलेलं असतं. अख्ख्या गावाला समजले की एका मुलीने मला आता ओरडली. हे ज्या वेळेला ऋषिकेशला समजतं तो ऑलरेडी चिडलेला असतो. जा तुला काय करायचं कर. यावरती जानकी म्हणते, करणारच तुमची कंप्लेंट, बघ नाही केली तर नाव नाही सांगणार जानकी, असं म्हणत जानकी तिकडून निघून जाते. त्यानंतर आता इकडे सारंग म्हणतो, चल दादा, या पोरीला वास आला तर नानांना पण वास आला तर काय करायचं. दोघंजण पटकन तिकडून निघून जातात. इकडे आता नाना वाट बघत असतात आणि काय तुमचे दिवटे कुठे आहेत, त्यांना आता बोलवा इकडे, असं म्हणतात. सुमित्रा म्हणते, अहो असं काय करताय, झोपा चला आता. बरं ते कधीचेच आले असतील. त्यावरती आता चिडलेले नाना म्हणतात, हे बघ ते काही नाही आहे, मला झोप येणार नाही आहे. सुमित्रा मुद्दामून नानांना झोपवण्यासाठी आत घेऊन जाते जेणेकरून ऋषिकेश सारंग आल्यावर नानांनी ओरडायला नको म्हणून. ऋषिकेश सारंग आलेले आहेत, लपत छपत आता घरात जातात. ऋषिकेश म्हणतो आपल्याला कपड्यांचा वास येतो आहे आणि आता आपल्या कपड्यांचा जो वास आहे आणि त्यामुळे जर आपल्याला आता काय करायचं समजत नाही आहे, मोठा प्रश्नच आहे. यावर सारंग म्हणतो थांब, लपत छपत जाऊया आतमध्ये, बघूया नाना झोपलेत का, आई आपल्याला नक्कीच दार उघडं ठेवले असेल. असं म्हणत दोघे जण छपून छपून घराच्या आतमध्ये जायसाठी निघतात. त्यावेळेला इकडे नानांना काही झोप येत नाही, ते लाईट लावतात, अजून हे दोघं का आले नाही म्हणून आता बाहेर बघायला. आणि सुमित्रा त्यांची पाठराखण करू नकोस, तू नको त्या गोष्टीत पाठराखण करून त्यांना बिघडवते आहेस, तुला कळत नाही आहे का, असं सुमित्राला ते खडसावत असतात. पण आता तोपर्यंत सुमित्रा आणि नाना पुन्हा बाहेर येतात. नाना म्हणतात यांची बाईक तर इथे दिसते, मग हे दोघं गेले कुठे? दोघांनी बाईक पार्क करून आत जात असतात. तेवढ्यात नाना सुमित्रा बाहेर येतात. सुमित्राला विनंती करतो, आई आई आम्हाला ना पटकन इकडून वाचव. सुमित्रा नाना ओरडून सांगते, काय करताय तुम्ही, चला बरं आतमध्ये, इथे थांबण्यात काही अर्थ नाही आहे, माझी मुलं कधीच आत जाऊन झोपली असतील. यावरती नाना म्हणतात काय बोलतेस तू, आत जाऊन झोपलेत? अगं नाही, ते इथेच आहेत कुठेतरी, आता मला बघून ते लपलेले असतील, 100% मला खात्री आहे. असं म्हटल्यावर मग आता ते इकडे सांगतात सुमित्राला, नाही बोलले ना मी तुम्हाला, चला आता झोपा. आणि मग काय प्रेक्षकांनो, तेवढ्यात युक्ती करतात आणि त्यांच्या रूममध्ये मागच्या दाराच्या खिडकीने ते आत जातात. नाना म्हणतात हे बघा, मला काही चैन पडणार नाही, ही पोरं आहेत कुठे, त्यांना बघितल्याशिवाय मी झोपायला जाणारच नाही. यावर सुमित्रा असं म्हणते, काय करताय हो, कधीच त्यांच्या रूममध्ये जाऊन ते झोपलेत ना, तुम्ही उगाच आरडाओरडा करून आता सगळ्यांना डिस्टर्ब करू नका. नाना म्हणतात रूममध्ये झोपलेत ना, ठीक आहे, चल त्यांच्या रूममध्ये जाऊन बघू. नाना आधीच खूप चिडचिड करत असतात. आता ऋषिकेश सारंगचे रूमचे दार वाजवतात. ऋषिकेश सारंग खिडकीतून आत आलेले असतात. खिडकीमधून आत येऊन ऋषिकेश सांगायला लागतो, अहो नाना काय चाललंय, इतक्या सकाळी सकाळी का ओरडत आहे तुम्ही, काय झालं तरी काय? नाना म्हणतात तू इथे कसा काय? यावरती तो सांगतो, नाना अहो किती दिवसांनी आम्हाला गाढ झोप लागली होती, पण तुम्ही ना असंच करता बघा. आता इकडे नाना म्हणतात काय तुम्ही इथे होतात? यावरती सारंग म्हणतो, नाना कधीचे झोपलोय आम्ही, तुम्ही येऊन आमची झोपमोड का केली तो? यावर सारंग म्हणतो हो नाना. मग नाना आत येतात आणि पाहतात तर काय, खिडकी उघडी असते. त्यावरती नाना म्हणतात खोटं बोलू नका, ही खिडकी उघडी कशी आहे, तुम्ही या खिडकीतूनच आला आहात. यावरती आता इकडे सारंग म्हणतो काय बोलताय अहो नाना, खरंच नाही, आम्ही या खिडकीतून कशाला येऊ इकडे, आम्ही या खिडकीतून वगैरे काही आलेलो नाही आहे आणि आम्ही तर इथेच झोपलेलो होतो ना. नाना म्हणतात आत्ताच सध्या माझ्याकडे कोणता पुरावा नाही आहे की तुम्ही या खिडकीतून आलात म्हणून. आणि असं म्हटल्यावर नाना सरळ तिकडून निघून जातात आणि हे दोघे जण झोपी जातात. बरं आता सकाळी ज्या वेळेला हे दोघं जण गाढ झोपलेले असतात तिकडे जानकी आली प्रेक्षकांनो आणि ऋषिकेशला जोरात म्हणते, काय रे रात्री तिकडे दारू पीत बसलास आणि इकडे येऊन झोपा काढतोस? आणि ऋषिकेश जोऱ्या जोऱ्यात जत्रेवाली आली, जत्रेवाली आली. तेवढ्यात सारंग उठतो आणि दादा काय झालं? अरे सारंग, आपल्या रूममध्ये ती जत्रेवाली आली होती आणि त्याला थोबाडीत देऊन गेली. यावरती सारंग म्हणतो दादा अरे काय बोलतोयस तू, असं कसं होईल, ती कशी काय इकडे येईल दादा? आणि मग आता ऋषिकेश म्हणतो अरे सारंग, मी तुला जे काही सांगतोय ते खरं आहे, ती इथे आली होती, मला थोबाडीत मारली.
यावर सारंग म्हणतो, दादा तू सटकलास का? बरं तुला आता इकडे सगळीकडे ती पोरगीच दिसते की काय, प्रेमात वगैरे पडलास की काय? ऋषिकेश म्हणतो, हे बघ त्या आणि पोरीच्या प्रेमात अजिबात नाही, त्या पोरीच्या कशाला मी प्रेमात पडीन, असं आता तो म्हणतो आणि तो बोलायला लागतो. त्यावर सारंग म्हणतो, दादा अरे नाही नाही, मला तर असं वाटतं की तू प्रेमातच पडलास. इकडे जानकी सकाळी सकाळी उठलेली आहे, छानपैकी पूजा करून तुळशीला पाणी घालून तुळशीची पूजा करते, आतमध्ये सगळ्या देवांची पूजा करते, घंटी वाजवते आणि छानपैकी घरामध्ये प्रसन्न वातावरण आहे. मग काय प्रेक्षकांनो, इकडे आता सगळं बघून खरंच खरंच आता इकडे दोघं जण प्रधान काका काकू हे दोघं उठलेले असतात. काकांना ती विचारते की चहा देऊ का तुम्हाला? यावरती काका म्हणायला लागतात, हो दे ना. आता पूजेमुळे वातावरण किती प्रसन्न वाटते, पण प्रधान काकूंचा चेहरा मात्र पडलेला आहे आणि त्या सांगतात, कसलं वातावरण प्रसन्न आणि कसलं काय, कशाला हिला पाहिजे होतं पूजा वगैरे सकाळी सकाळी करायला, मला तर खरंच कळत नाही की हिने माझी झोपमोड करायची काय गरज होती. काका म्हणतात, अगं घरात इतकं छान वातावरण झाले आणि तुझं काय चाललंय? त्यावरती म्हणते, मला काही हे सगळं करायची गरज नव्हती, कशाला काही करायची गरज होती, आणि घरात काय फक्त पूजाच असते का, घरात खूप कामही असतात बाकीचे सगळे. यावर म्हणते जानकी, आता काकू मला माहीत नव्हतं की तुमचं आता उठण्याची वेळ काय, उद्यापासून उठायच्या वेळेत पूजा करेल, घंटी नाही वाजवणार. प्रधान काका म्हणतात, काय कमाल आहे तुझी, ती मुलगी इतकी छान सगळं करते आहे आणि तू किती विचित्र बाई आहेस, तुला आता याच्यात कळतच नाहीये, असं म्हणत आता प्रधान काका चिडलेले आहेत. जानकी काकूंसाठी चहा आणते, चहा करते, त्यानंतर मग आता ती चहा देते. काकू सांगायला लागतात, उद्यापासून जरा आवाज कमी कर, कारण कसं आहे मला या घरामध्ये ना त्रास होतो. त्रास असं म्हणत असताना हे सगळं चालू असताना काकू सांगतात, काय गं हे पोरी कुठच्या आता त्या अनाथ आश्रमात राहिली आहे, काय ते संस्कार तिच्या आईवडिलांनी केले असतील आणि ती आली मोठी शहाणी, असं म्हणत असताना जानकीला खूप वाईट वाटतं. तिला आता नेमका चटका लागतो. त्यानंतर मग जानकी ऑफिसला आलेली असते. इकडे पिऊनने तिला एक बुके दिलेला आहे, बुके देऊन welcome केलेलं असतं आणि ते म्हणते कशासाठी? यावर तो म्हणे, मॅडम तुमचा आज पहिला दिवस आहे ना, असं तो म्हणतो आणि बुके देतो. जानकी बुके घेते आणि त्यानंतर ती आता आतमध्ये येते. तोपर्यंत मकरंदच्या हातामध्ये तिचा फोटो असतो. तो तिच्याशीच बोलत असतो की तू या ऑफिसमधली मालकीन आहेस, मालकीन म्हणून एम्प्लॉई करू नकोस, आता तू मस्त एन्जॉय कर, असं तो फोटोलाच बोलत असतो. आता ती आतमध्ये येते, पटकन हा फोटो लपवतो, तेव्हा ती नेमकं पाहते आणि तिचं डोकंच फिरतं. मग ती म्हणते काय आहे ते मकरंद? आणि तोपर्यंत आता इकडे प्रेक्षकांनो घरी ऋषिकेश सांगतोय की आई आम्हाला थिएटर सुरू करायचे, त्यासाठी पैसे लागतील. सुमित्रा म्हणते हे बघ नाना काही पैसे द्यायचे नाही तर मी बघते काय ते, असं म्हणत सुमित्रा 5 लाखाचा जुगाड करते आणि ते 5 लाख रुपये लपून छपून देते. यावर ऋषिकेश सांगते, ऋषिकेश म्हणतो नानांना समजलं तर? सुमित्रा म्हणते तू नको काळजी करू, हे पैसे घे आणि जा, मित्राने पैसे दिल्यावरती तो परत देईल. इकडे आता कुणाचा काय मात्र जानकी चिडलेली असते मकरंदवरती.
तुझ्या ऑफिसमध्ये असं काम करायचं असेल तर मी करणार नाही आणि त्याच्या सरळ कानाखाली मारून निघून जाते. मकरंद तिला खूप थांबवतो, पण ती भयंकर चिडते, त्याचा हात झटकते आणि तिकडून निघून जाते. नक्की काय झालंय? तिने फोटो पाहिलाय का? मकरंदबद्दल तिला काय सत्य समजले म्हणून तिने जॉब सोडून गेली सगळ्यांच्या समोर थोबाडीत मारून? हे सगळं प्रेक्षकांना आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सगळेच ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आणि episode review साठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.